तर आज फ्रान्सच्या विजाची डॉक्युमेंटची तिकडं सबमिशनची आज डेट होती. नाश्ता गेला, मग तसंच घेतला बनीला. तर बनी बोलतो आपो गाडी फास्ट वाला, पण माझी काही गाडी फास्ट पण नाही, कारण की मी एकदम गाडी स्लो चालवत आहे, जास्त फास्ट पण नाही चालवत. मग 10-15 मिनिटांत पोचलो बनीच्या स्कूलला. बनीला सोडला आणि मी मग गाडीत बसलो. गाडीच्या एक तासाच्या मी एक बँड्राला पोचलो, कारण की सकाळचा टाईम होता म्हणून घसरण होती. ते इकडं BKCचं ऑफिस आत घेतला. आत घेऊन आणि असा टोकन दिला. नंतर मग सबमिशन केले आणि बायोमेट्रिक देऊन मी निघालो तिथनं. नंतर मग घरी आलो तर बघतो तर यो बनी शेट जावाला बसलेला. मग इकडं जरा 2-3 माझी नेटची कामं केली. तर घरी येऊन बघतो तर मम्मीची गुरुवारच्या उपवासाची पोल्या बिल्या, प्रीती वहिनी यांचा चाललेला काय ना काय या. नंतर मग काय बरं पाया पडून घ्यावा, तर मस्त सजावट केलेली देवीची. तर देवीच्या पाया पडलो, तर मस्त इकडं पुलाव ना या पापड्या खाल्या. तर बनी बोलतो आपोआपला फेवरेट कार्टून लावा. ह्यो शॉन the ship माझा फेवरेट आहे ना बनीचा फेवरेट आहे. लय भारी कार्टून आहे ह्यो. ह्यो कार्टून बघून झाल्यानंतर मग गेलो सायकलिंगला. सायकलिंगला मी उसरलीतून नंतर मग मोहो तिकडं पालीच्या मधीतला ह्यो रस्ता आहे. भाई एवढा भारी सीन आहे ना, गजब. म्हणजे नॅचरल ती ब्युटी बोलतात ना, खतरनाक. लय आवडतं इथं पक्ष्यांचे आवाज वगैरे लय भारी येतात. मग थोड्या टायमासाठी मी इकडे सायकल उभी ठेवली. आम्ही बरं पक्ष्यांचा आवाज ऐकत थांबतो ना, पाणी पण पिला थोडा. तर मेरा सूर्य इथनं बघायला नाही, मग पुढं गेलो. मग पुढं इथून सूर्य बघायला भेटला, खतरनाक. टोटल 22 किलोमीटरची सायकलिंग केली. तर येता येता झाली रात्र. मग घरी आल्यावर काय ही आली ब्राउनी केला लारागोरी लावला. तर लारागोरी लावून झाली जी. नंतर मग गेलो मी आंघोली करायला. आंघोली गेली मस्त ना. बरं मम्मीने आलूच्या वाऱ्या केल्या, मी जरा तेलकट नको, एअर फ्रायरला टाकल्या. आलूच्या वाऱ्या गरम झाल्या. नंतर इकडं चपाती नाही भाजी घेतली. नंतर थोड्या वेळानं आला मामा. मामा बोलतो मॅची लाव. इकडं पोरा पण साईडला होती, ती पण बोलतो मॅची लाव. मग इकडं मॅची चालू ठेवल्या.
आम्ही दुबईला चाललोय जरा, उद्या जरा पॅरिसला जाऊ, परवा सिंगापूरला जाऊ. 3 दिवस 3 कंट्र्या करणार आहे.